नमस्कार माता भगिनींनो, तर लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. तर कालपासून लाडक्या बहिणीला पैसे पाठवायला सुरुवात झालेली आहे. काल पैसे आले नसेल त्यांना 13 ऑक्टोबरपर्यंत वाट पाहावं लागेल. 13 ऑक्टोबरपर्यंत सर्वच महिलांच्या खात्यामध्ये पैसे पाठवल्या जाणार आहे. सध्या तरी 1500 रुपये या ठिकाणी महिलांच्या खात्यामध्ये येत आहे. पण यामध्ये काही महिला अशा पण आहेत त्यांना जून महिन्यापासून पैसे आलेले नाही. लक्षात ठेवायचं, काही महिला अशा पण आहे त्यांना जून महिन्यापासून पैसे आले नाही, काही महिलांना जुलै महिन्यापासून पैसे आले नसेल, तर अशा महिलांना या ठिकाणी त्यांचे पूर्ण पैसे येण्याची शक्यता आहे. त्यांना काही महिलांना 6000 रुपये येईल, काही महिलांना 3000 रुपये या ठिकाणी येणार आहे. लाडक्या बहिणीचे पैसे जे आहे हे जून महिन्यापासून बंद केलेले होते, काही कारणास्तव, म्हणजे जे अपात्र महिला होते. तर आता त्यांची पडताळणी पूर्ण झालेली आहे. पडताळणीमध्ये काही महिला या पात्र झालेल्या आहे आणि काही महिला या ठिकाणी अपात्र करण्यात आलेल्या आहे. तर पडताळणी पूर्ण झाल्यानंतर ज्या महिला पात्र झालेल्या आहे त्या महिलांना या ठिकाणी पूर्ण पैसे येण्याची शक्यता आहे. महिलांना पैसे आले नसेल त्यांनी हे कारण चेक करा. या कारणात जर तुम्ही बसत असाल तर तुमची योजना या ठिकाणी बंद केलेली आहे असं समजून जायचं. तर बघा हे कारण कोणते आहे. तर आणि काही कारणं दिलेली आहे. जर तुम्ही या कारणामध्ये बसले तर समजून जायचं की तुमची लाडकी बहीण योजना या ठिकाणी बंद केलेली आहे, म्हणून तुम्हाला या ठिकाणी हप्ता पाठवण्यात आलेला नाही आहे. पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे, माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.50 लाखापेक्षा अधिक नाही. लक्षात ठेवायचं, तुमचं जे उत्पन्न आहे 2.50 लाखापेक्षा जास्त असेल तर तुमची लाडकी बहीण योजना या ठिकाणी बंद केलेली आहे असं समजून जायचं. कारण आयकर विभागाने पण या ठिकाणी आपला डाटा पाठवलेला महिला बाल विकास विभागाकडे. नंबर 4, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ व भारत सरकार यावर पदावर नाही आहे. ठीक आहे, कार्यरत नाही आहे, पदावर नाही आहे. ठीक आहे, जर असेल तर तुमची लाडकी बहीण योजना या ठिकाणी बंद केलेली आहे असं समजून जायचं. नंबर 3 बघा, मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही आहे. तर ज्या महिलांना इतर योजना सुरू आहे ज्यामध्ये 1500 किंवा त्यापेक्षा जास्त लाभ मिळत असेल अशा महिला पण या ठिकाणी अपात्र केलेले आहे. कारण मागच्या 1.5 महिन्यापासून महिलाला अपात्र करण्यासाठी मोहीम सुरू झालेली होती आणि त्यामध्ये बऱ्याचशा लाडक्या बहिणी या अपात्र केलेले आहे. नंबर 4, माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चार चाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाहीत. लक्षात ठेवा, मागच्या वेळेस ज्या RT विभागाकडून डाटा मागितलेला होता त्यामध्ये बऱ्याचशा महिलांच्या नावावर चार चाकी वाहने होती, त्यामुळे बऱ्याचशा महिला पण या ठिकाणी अपात्र केलेले आहे. तुमच्याकडे जर चार चाकी वाहन असेल आणि जर तुम्हाला 15 ऑक्टोबरपर्यंत लाडक्या बहिणीचा हप्ता आला नसेल, समजून जायचं तुम्हाला या ठिकाणी अपात्र केलेले आहे.
माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतला नाही. लक्षात ठेवा महिलांनो, तर तुमच्या परिवारामध्ये एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला, ज्या परिवारामध्ये 2 मुली आणि एक आईने जर लाभ घेतला असेल त्या तिघीची योजना या ठिकाणी बंद केलेली आहे. लक्षात ठेवायचं, 2 मुली आणि एक आई अशा 3 जर लाभ घेत असेल तर तिघीची योजना या ठिकाणी बंद केलेली आहे. म्हणून तुम्हाला या ठिकाणी लाडक्या बहिणीचा हप्ता आलेला नाही आहे. नंबर 6 हे सर्वात महत्त्वाचं आहे, तुमचं जे आधार कार्ड आहे तुमच्या बँक खात्याशी संलग्न असणे गरजेचं आहे. लक्षात ठेवायचं, तुमचं आधार कार्ड जे बँक खात्याशी संलग्न असणे गरजेचं आहे. लाडक्या बहिणीचे पैसे येतात, तर म्हणून प्रत्येकाने या ठिकाणी आपला आधार कार्ड बँक खात्याशी जर जुळलेलं असेल तरच तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे या ठिकाणी पाठवले जाणार आहे, अन्यथा नाही येणार आहे.
तर महिलांना हे मुख्य कारण आहे की गेल्या 2 महिन्यापासून यावर कारवाई सुरू आहे. जे महिला या नियमात बसत नाही त्यांची योजना या ठिकाणी बंद केलेली आहे. त्यामुळे या महिलांना सप्टेंबरचा हप्ता आला नसेल. यामध्ये चारचाकी वाहन असेल, 2.5 लाखापेक्षा उत्पन्न असेल, एका परिवारामध्ये 3 महिला लाभ घेत असेल, हे सर्वात महत्त्वाचं, काही महिला या ठिकाणी 65 वर्षापेक्षा जास्त झालेल्या आहे, त्यांची पण योजना या ठिकाणी बंद केलेली आहे. हे एक मुख्य कारण आहे, या कारणामुळे तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता पाठवला नाही आहे. ठीक आहे, तर तुम्हाला हप्ता आला नसेल तर हे कारण तुम्ही तपासून पहा. 15 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला हप्ता यायला पाहिजे. जर नाही पैसे आले नसेल तर महिला बालिकाच्या ऑफिसमध्ये जायचं, आपल्या लोकांच्या ठिकाणच्या त्या ठिकाणी जाऊन आपली चौकशी करून घ्यायची. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.